भारताच्या इतिहासात अनेक सम्राट आले आणि गेले, पण प्रत्येकाने तलवारीच्या जोरावर आणि भयावर राज्य केले. पण भारताच्या इतिहासात ज्याने शस्त्राचा वापर न करता राज्य केले तो राजा होता सम्राट अशोक. इसवी सन पूर्व 304मध्ये पाटलीपुत्रात एका थोर सम्राटाचा जन्म झाला. त्याचे नाव होते सम्राट अशोक. सम्राट अशोक हे चंद्रगुप्त मौर्याचे नातू होते आणि म्हणतात ना, वाघाच्या घरी वाघ जन्मतो, तसे सम्राट अशोक हे त्यांच्या घरी जन्मले. त्यांनी लहान वयापासूनच राजकारण, राजकारभार आणि युद्धकलेचे ज्ञान घेतले आणि वयाच्या 20व्या वर्षी ते रणभूमीत उतरले आणि भारतातला सर्वात मोठा भूभाग त्यांनी जिंकला. पण एक राज्य असे होते ते जिंकणे खूप कठीण होते. ते राज्य होते कलिंग. आणि या कलिंग जिंकण्यासाठी इसवी सन पूर्व 261मध्ये कलिंग युद्ध हे इतिहासातील रक्तरंजित युद्ध होते. या युद्धात रक्ताचा पूर वाहिला गेला. याच्यात निरपराध जनता, लहान मुले, बायका यांची कत्तली झाली आणि हे पाहून सम्राट अशोकाचं मन परिवर्तन झालं. सम्राट अशोकाने त्या युद्धापासून तलवार त्यागली आणि पंचशीलचे नियम हातात घेतले. बुद्धाच्या शिकवणीचा स्वीकार केला. अहिंसा, करुणा, समता आणि याचा प्रसार सुरू केला. भारतात धर्मस्तंभ, शिलालेखे उभारली, जे आजही भारताच्या कोपऱ्या कोपऱ्यात सापडतात. स्वतःचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्र यांना धर्माचा प्रचार करण्यासाठी श्रीलंकेत पाठवले. सम्राट अशोकाने भारताला एक संघ ठेवलं, विचारांनी जगावर प्रभाव टाकला. त्यांचे स्तंभ आजही अभिमानाने उभे आहेत. आपल्या तिरंग्यावर असलेले अशोक चक्र हेच त्यांचं अमर प्रतीक आहे. अशोक गेला पण त्याचे विचार जगभर पोहोचले. थायलंड, श्रीलंका, चीन आणि जपान आणि नेपाळ यामध्ये ते आजही विचार कायम ठेवले. तलवारीने काही काळ सत्ता मिळते, पण विचारांनी शाश्वत जग जागा मिळते, हे शिकवलं सम्राट अशोकाने. म्हणूनच अशोकाला जगावर प्रभाव टाकणारा महान सम्राट म्हटलं जाते. तुम्हाला काय वाटतं, अशोकाचं खरं विजय तलवारीत होता की धम्मप्रचारात होतं? तुमचं मत कृपया कमेंटमध्ये सांगा.